मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांची निर्घृण हत्या झाल्यानंतर या घटनेचा संपूर्ण महाराष्ट्रामध्ये निषेध व्यक्त केला जात आहे आणि बुलढाणा शहरात देखील या ठिकाणी जे आहे सर्व पक्षीय पदाधिकाऱ्यांचा या ठिकाणी त्यांनी निषेध व्यक्त केला आहे. भाऊ, काय सांगाल, हे जे हत्या करण्यात आली आहे, कुठंतरी मनुवादी वृत्ती या ठिकाणी समोर येत पाहते का, असं काय वाटतं?
ही घटना फक्त देशालाच नाही तर महाराष्ट्र असेल किंवा संपूर्ण मानवजातीला काळीमा फासणारी ही दिवंगत संतोष देशमुखांचं हत्या प्रकरण आहे. एका व्यक्तीला क्रूर कर्मा पद्धतीनं कसं मारल्या जाऊ शकतं हे मानवजातीला मनाला पडलेला प्रश्न आहे. त्याच्यामुळं यामध्ये जे जे लोक सहभागी असतील, कुठल्या जाती धर्मापेक्षा पक्षापेक्षा त्यांना कठोर शिक्षा झाली पाहिजे. सरकारनं आधीच 3 महिने या प्रकरणामध्ये दिरंगाई केलेली आहे. त्या लोकांना तात्काळ पकडून आतापर्यंत ती सुनावणी फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये चालवून त्यांचं फाशीची शिक्षा व्हायला हवी होती, त्यामध्ये सरकारनं दिरंगाई केलेली आहे. काल परवा धनंजय मुंडेंचा राजीनामा घेतला, त्यांचा राजीनामा का घेतला, त्यांचा सहभाग नव्हता तर राजीनामा कशासाठी घेतला, हा सुद्धा प्रश्न आहे. त्याच्यामुळे धनंजय मुंडेंचा यामध्ये नेमका काय सहभाग आहे तो सुद्धा त्यांना शासनातले प्रतिनिधी म्हणून पाठीशी न घालता सरकारनं त्यातलं सत्य सुद्धा उजेडात आणलं पाहिजे. आणि आज आम्ही समस्त बुलढाणेकर या ठिकाणी जे जमलो होतो तर या घटनेचा निषेध म्हणून या लोकांना फाशीची शिक्षा झाली पाहिजे. आणि येत्या 10 मार्चला बुलढाणा शहराचं बंदचं आयोजन केलेलं आहे, त्यामध्ये समस्त बुलढाण्यावासियांनी सहभागी व्हावं यासाठी सुद्धा आम्ही आवाहन करण्यासाठी येथे उपस्थित होतो.
सर, मला एक सांगाल की 3 महिने लागतात या प्रकरणाला समोर येण्यासाठी, त्याचं सत्यता बाहेर येण्यासाठी, कुठंतरी सरकार अपयशी झालंय असं वाटतंय का तुम्हाला?
सरकार निश्चितपणे अपयशी आहे, परंतु वाईट याचं वाटतं की सरकार म्हणून सोडून द्या, सत्ताधारी पक्ष म्हणून सोडून द्या, विरोधी पक्ष म्हणून सोडून द्या, पण आम्ही शासनामध्ये जेव्हा जातो प्रतिनिधी, लोकप्रतिनिधी म्हणून, तेव्हा जनतेच्या भल्याचं लोकशाहीचं सरकार चालवण्यासाठी जात असतो. तुम्ही निश्चितपणे, आम्ही सुद्धा राजकीय पक्षामध्ये आहोत, सत्तेचे खेळ खेळायचे ते खेळा, पण तुम्ही जर इथल्या माणसांशी जीवाशी खेळत असाल, त्यांच्या जीवाशी खेळणाऱ्या लोकांना सत्तेचं पाठबळ देत असाल तर हे शासन काय कामाचं आणि ही सत्ता काय कामाची, असा सामान्य माणसाला प्रश्न पडणार आहे. सामान्य माणूस या राज्यातला व्यथित झालेला आहे की शहीद सोमनाथ सूर्यवंशीचा विषय असो, दिवंगत सरपंच संतोष देशमुखांचा विषय असो, अनेक अशा फक्त सत्तेचा खेळ खेळायचा आहे. तर कुठंतरी आधी फोडाफोडीचं राजकारण झालं, आताही सत्ता टिकवण्यासाठी कोणालाही पाठीशी घालायचं म्हणजे महाराष्ट्रात तुम्ही खून करा, दरोडे करा, बलात्कार करा, पण आम्ही तुमच्या पाठीशी आहोत असा संदेश सरकार यातून देतंय का, असा सामान्य माणसाला पडणारा प्रश्न आहे. हे कुठंतरी थांबलं पाहिजे.
मुख्यमंत्री यांच्याकडे खुद्द गृह खातं आहे आणि मुख्यमंत्री सुद्धा ते आहेत, तर त्यांच्याकडून हे गृह खातं सांभाळलं जात नाही का? बरेचसे असे जे प्रकरणं आता झालेले आहेत, सूर्यवंशी असतील, हे संतोष देशमुख असतील आणि बलात्काराच्याही बऱ्याचशा घटना ज्या आहेत त्या संपूर्ण महाराष्ट्रात वगैरे कुठंतरी लाडकी बहीण ही या ठिकाणी असुरक्षित झाली असं वाटतंय का?
निश्चितपणे लाडकी बहीण ही फक्त मतांसाठी घोषणा होती. आपण पाहिलं की त्यावेळेस सर्रास सगळ्या समस्त महिला वर्गाला त्यामध्ये सामावून घेतलं आणि आतामध्ये त्यामध्ये निकष लावून महिलांना बाजूला करण्याचं काम सुरू आहे. म्हणजे लाडकी बहीण फक्त मतांसाठी होती. गृह खातं, गृहमंत्री प्रचंड अपयशी या ठिकाणी ठरलेले आहेत. आपण सोमनाथ सूर्यवंशीची घटना पहा, त्यामध्ये पोलीस कस्टडीमध्ये काय काय झालं ते अजून सत्य उजेडात आलेलं नाहीये. संतोष देशमुखांचं एवढं प्रकरण होऊन 3-3 महिने, जवळपास 84 दिवस उलटून गेले, परंतु तुम्ही स्वतःला सक्षम म्हणवता, तुमचं सरकार बहुमताचं सरकार आहे, एवढं असताना तुम्ही कारवाई करायला का घाबरता? याचा अर्थ तुमचे हात कुठंतरी दबलेले आहेत किंवा तुम्हाला या सगळ्या लोकांना सांभाळायचं आहे, पांघरून घालायचं आहे, त्याच्यामुळे गृह खातं अपयशी ठरलेलं आहे असं माझं स्पष्ट मत आहे.
निश्चितच तर महाराष्ट्रामधलं गृह खातं या ठिकाणी अपयशी ठरलं असल्याचं बोललं जात आहे. भाऊ, मला सांगाल की ज्या पद्धतीनं छत्रपती संभाजी महाराजांना क्रूरतेनं त्यांची हत्या करण्यात आली होती, कुठंतरी ती मनोवृत्ती पुन्हा डोकं वर काढू पाहते का, काय सांगा?
खरं तर संतोष देशमुख हत्येनंतर त्यांचे जे फोटो आता सोशल मीडियावर विविध दैनिकामध्ये प्रसिद्ध झाले, ते खरोखर ते फोटो पाहिल्यानंतर जी चीड मनामध्ये प्रत्येकाच्या येते, यावरून सरळ सरळ असंच म्हटलं जाईल की छत्रपती संभाजी राजांची हत्या ज्याप्रमाणे झाली होती तशीच ही एक हत्या झालेली आहे. आणि माझं स्पष्ट असं मत आहे की जे आरोपी सध्या पकडलेले आहेत आणि जे संशयित आहेत, न्यायालयाने त्यांना जमानत न देता फाशीची शिक्षा सुनावली पाहिजेत आणि त्याची अंमलबजावणी पोलीस प्रशासनाने तात्काळ केली पाहिजे. बुलढाणा शहराच्या वतीने, सम्राट आखाड्याच्या वतीने आम्ही या घटनेचा तीव्र शब्दात निषेध नोंदवतो.
एक प्रश्न असा आहे की संतोष देशमुख यांचं प्रकरण जे आहे गेल्या 3 महिन्यापासून त्यात आता म्हणजे चार्जशीट दाखल झालेली आहे, परंतु अद्यापही जे सोमनाथ सूर्यवंशी यांच्या बद्दल अजूनही चार्जशीट दाखल झालेलं नाही आहे. कुठंतरी हे सरकार दलित विरोधी वाटते का?
सरकार दलित विरोधीच आहे आणि सरकारच्या ताटाखालचं हे प्रशासन झालेलं आहे. प्रशासनात म्हणजे पोलीस कोठडीत असताना त्या सूर्यवंशी साहेबांचा हत्या झाली, मृत्यू नाही झाला तर त्याला मारझोड केल्यामुळे ती हत्या झालेली आहे आणि पोलीस प्रशासन हे सरकारच्या ताटाखालचं मांजर झालेलं आहे आणि खरोखर हे दाबण्याचा प्रयत्न होतो.
निश्चितच, तर हे प्रकरण दाबण्याचा प्रयत्न या ठिकाणी केला जात आहे असं बोललं आहे. युवक देखील आहे, युवकांचं काय मत आहे? महाराष्ट्रामध्ये बलात्काराच्या घटना, खून झालेले आहेत, त्या प्रकरणामध्ये होणारी दिरंगाई यावर तुमचा महाराष्ट्रातल्या सरकारवर असेल किंवा गृह खात्यावर तुमचा विश्वास आहे का?
सर्वप्रथम संतोष भैया देशमुख आणि परभणीतील सोमनाथ जे सूर्यवंशी साहेब यांच्या हत्येचा आम्ही जाहीर निषेध करतो. सरकारने यांच्या जे मारेकरी आहे त्याच्या टोकाशी जाऊन फाशीची शिक्षा देणे योग्य आहे आणि त्वरित फाशीची शिक्षा झाली पाहिजे. ही हत्या एका जाती समाजाची नसून ही मानवतेला झालेली हत्या आहे असं मला वाटतं आणि अतिशय क्रूरपणे दोघांनाही त्या ठिकाणी त्यांचे आम्ही फोटो पाहिले संतोष भैयांचे, आम्हाला खूप वाईट वाटलं. त्याबद्दल आम्ही आज हा निषेध इथं व्यक्त केलेला आहे. खरोखर इथं गृह विभाग असेल, तो भाग जो असेल तो आम्हाला अभ्यासाचा भाग असेल तो त्याबद्दल बोलता येणार नाही, परंतु एक सामान्य नागरिक, एक सामान्य कार्यकर्ता म्हणून आम्ही म्हणतोय की न्याय मिळाला पाहिजे आणि या न्यायासाठी आम्ही 10 तारखेला बुलढाण्यात बंदची आग दिलेली आहे. सर्व प्रतिष्ठानं, सर्व दुकानं बंद राहणार आहे आणि या ठिकाणी आम्ही दोघांनाही श्रद्धांजली अर्पण करतो.
निश्चितच, तर महाराष्ट्रात ही काळीमा फासणारी घटना या ठिकाणी घडली आहे आणि याचा तीव्र शब्दात सर्व नागरिक जे आहेत विरोध करत आहेत आणि या ठिकाणी जे आहे जे दोषी आहेत त्यांना फाशीची शिक्षा देण्यात यावी अशी मागणी या ठिकाणी जोर धरत आहे.